नमस्ते, मी आपला योगीनाथ आणि आज आपण आपल्या आदिवासी समाजाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांचा इतिहास थेट भारतातील एका महान साम्राज्याशी जोडलेला आहे. तुम्ही आंध आदिवासी समाजाबद्दल ऐकले असेल, पण तुम्हाला माहीत आहे का की हे लोक एकेकाळी दख्खनवर राज्य करणाऱ्या शक्तिशाली सातवाहन राजघराण्याचे वंशज आहेत? त्यांच्या पराक्रमी राजवटीपासून आजच्या त्यांच्या आदिवासी जीवनशैलीपर्यंतचा हा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. सातवाहन राजवंश, दख्खनचे सम्राट. सातवाहन राजवंश हा इसपू तिसऱ्या शतकात उदयाला आला आणि सुमारे 450 वर्षे त्यांनी दख्खनच्या विशाल भागावर राज्य केले. या राजघराण्याची स्थापना सिमुख नावाच्या राजाने केली होती. आंध्र प्रदेश आणि सातवाहन. सातवाहन राजांच्या नावासमोर आंध्र हे विशेषण वापरले जात असे. यामुळेच त्यांचे राज्य आंध्र साम्राज्य म्हणूनही ओळखले गेले. याच आंध्र शब्दावरून आंध्र हा शब्द आला असावा असे मानले जाते. सातवाहन राजे खूप शक्तिशाली होते. त्यांनी कला, साहित्य, स्थापत्य आणि व्यापाराला मोठा हातभार लावला. त्यांच्या काळात अनेक बौद्ध स्मारके, उदा. कार्ले, भाजे आणि गुंफा लेणी कोरल्या गेल्या, ज्या आजही त्यांच्या समृद्धीची साक्ष देतात. राजवटीचा अस्त आणि आदिवासी जीवन. सत्तेचा शेवट. ईस तिसऱ्या शतकात सातवाहनांची सत्ता हळूहळू कमकुवत झाली. याचे मुख्य कारण म्हणजे अंतर्गत संघर्ष आणि परकीय आक्रमणे. वाकाटक, आभीर आणि पल्लव यांसारख्या स्थानिक शक्तींनी त्यांच्या साम्राज्यावर वारंवार हल्ले केले. सातवाहनांनंतरचा काळ. राजवट कमकुवत झाल्यावर सातवाहन सरदार आणि त्यांच्या सैन्याने आपला प्रदेश गमावला. आपलं अस्तित्व आणि सुरक्षा जपण्यासाठी त्यांनी घनदाट जंगलांमध्ये आश्रय घेतला. याच काळात एकेकाळचे सत्ताधारी असलेले हे लोक हळूहळू आदिवासी जमातीमध्ये रूपांतरित झाले. निझाम आणि ब्रिटिश राजवट. सातवाहनांनंतर निझाम आणि ब्रिटिश राजवटीत आंध्रांची स्थिती आणखी खालावली. त्यांच्या जमिनी आणि जंगले सरकारी मालमत्ता बनली, ज्यामुळे ते अधिक विस्थापित झाले आणि त्यांची आर्थिक परिस्थिती आणखी कमकुवत झाली. त्यांमध्ये दोन गट होते, वर्तली आणि खलताली. वर्तली हे स्वतःला शुद्ध आणि मूळ वंशाचे मानतात. त्यांनी आपली परंपरा आणि रीतिरिवाज जपून ठेवले आहेत. खलताली हे तुलनेने निम्न दर्जाचे मानले जातात. त्यांचे मूळ आणि इतिहास वर्तालींपेक्षा वेगळा आहे असे मानले जाते. या दोन गटांमध्ये रोटीबेटी व्यवहार, विवाह संबंध होत नाहीत, पण सामाजिक आणि धार्मिक कामांमध्ये ते एकत्र असतात. आंधांची समृद्ध संस्कृती आणि जीवनशैली. धार्मिक श्रद्धा. आंध प्रामुख्याने हिंदू धर्माचे पालन करतात. ते खंडोबा, आसरा, म्हसोबा व मरीमाय मेस्कामाई यांना मानतात. भाषा. त्यांची स्वतःची भाषा नाही. ते प्रामुख्याने तेलुगू आणि मराठी भाषा बोलतात. व्यवसाय. शेती, पशुपालन आणि वनोत्पादनावर त्यांचे जीवन अवलंबून आहे. वेशभूषा आणि अलंकार. पुरुष धोतर, कुर्ता आणि टोपी वापरतात, तर स्त्रिया नऊवारी साडी नेसतात. पारंपरिक अलंकार जसे की जोडवी, बांगड्या, अंगठी आणि मंगळसूत्र हे त्यांच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत.
ऐतिहासिक संदर्भ, सातवाहन आणि आंध समाजातील नातं. सत्ता गमावल्यानंतरही आंध समाजाने आपली संस्कृती आणि परंपरा कशी जपली? मौखिक परंपरा आणि लोककला. आंध समाजाने आपली संस्कृती लोककथा, गाणी, म्हणी आणि लोकनृत्ये यांच्या माध्यमातून मौखिक परंपरेने जपली. दंडार हा त्यांचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे, जो आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये लोकप्रिय आहे. या लोककलांमधून त्यांचे निसर्गाशी असलेले नाते, धार्मिक श्रद्धा आणि जीवनशैली दिसून येते. धार्मिक आणि सामाजिक रीतिरिवाज. सातवाहनांनी वैदिक आणि बौद्ध धर्माला संरक्षण दिले. त्यांच्या पतनानंतरही आंध समाजाने आपल्या पारंपरिक धार्मिक विधी आणि सण उत्सव जपले. आजही ते खंडोबा आणि मरिमा या दैवतांची पूजा करतात, जे सातवाहनकालीन धार्मिक परंपरेचे प्रतीक आहेत. त्यांनी आपल्या सामाजिक रचना, जसे की कुटुंबाचे महत्त्व आणि सामुदायिक संबंध टिकवून ठेवले, ज्यामुळे त्यांना राजकीय अस्थिरतेच्या काळातही एकत्र राहण्यास मदत झाली. कला आणि स्थापत्यशास्त्र. सातवाहन काळात विकसित झालेल्या कलाकृती आणि स्थापत्यशास्त्र आजही आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी आढळतात. अमरावती येथील बौद्ध स्तूप आणि लेण्यांमधील शिल्पकला ही सातवाहन काळाची साक्ष देतात. या कलेचे जतन आणि प्रभाव पुढील अनेक शतके स्थानिक समुदायांमध्ये दिसून आला. भाषा. सातवाहनांची राजभाषा प्राकृत होती. या भाषेतच हाल राजाने प्रसिद्ध गाथा सप्तशती हा काव्यसंग्रह लिहिला. सातवाहनांच्या पतनानंतर आंध समाजाने आपली भाषा आणि तिचे स्वरूप जपले. आंध्र प्रदेशातील आंध लोक तेलुगू भाषा बोलतात, तर महाराष्ट्रातील आंध लोक मराठी भाषेत बोलतात, पण त्यांच्या बोलीभाषेत अनेक पारंपरिक शब्दांचे मिश्रण आजही आढळते. आशा करतो की आपणास या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचं शिकायला मिळालं असेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.